तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संजय गोमासे, कावेरी सीड्स. आज दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस, आपण समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपले एक यंग डायनामिक शेतकरी प्लस व्यापारी यांनी स्वतःच्या शेतामध्ये कावेरी सीड्स सुपरगंधा या वाणाची लागवड केलेली आहे. तर त्यांना कावेरी झेंडू सुपरगंधा हा वाण कसा वाटला, आपण थोडक्यामध्ये त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आपले पूर्ण?
नमस्कार. योगेश भरत चोरवर, राहणार समशेरपूर,
गाव? तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर.
तर दादा मला एक सांगा, आता ही साधारण तुम्ही कावेरी सुपरगंधा हे जे वाण लावलं आहे, ही किती काडी लागवड केलेली?
ही कमीत कमी साडेतीन हजार.
साडेतीन हजार टोटल. आता हा जो प्लॉट दिसतोय आपल्याला, याचे तोडे साधारण किती झालेले?
थोडे आता हे तिसरा तोडा आहे.
तिसरा तोडा आहे. तर आता स्वतःच तुम्ही शेतकरी पण आहे आणि व्यापारी पण आहे, तर तुम्हाला कावेरी सुपरगंधाबद्दल म्हणजे काय अनुभव आले?
कावेरी सुपरगंधामध्ये तिचा एकदम व्यवस्थित कळी, व्यवस्थित सगळं कडकपणा कडकपणा तिचा मजबूत आहे चांगला. कळी भरपूर, उत्पन्न बी चांगलं वाटतं हिचं.
म्हणजे इतर
रोगप्रतिकारशक्ती बी चांगली आहे.
म्हणजे इतर वाणांच्या तुलनेमध्ये कावेरी सुपरगंधामध्ये उत्पादन जास्त आहे, कळी चांगली,
हां तुम्हाला हां कल कल कावेरी सुपरगंधा
हा म्हणजे कॉम्पॅक्टनेस एकदम चांगला आहे.
हां चांगला आहे.
आता तुमच्या एरियामध्ये कंटिन्यू पाऊस चालू असतो, तरीसुद्धा या फुलाला म्हणजे डॅमेज होत नाही किंवा बरं आता तुम्ही लूज होत नाही.
पाऊस आहे. हां म्हणजे डॅमेज हो, लूज होत नाही.
आता तुम्ही मार्केटमध्ये पण नेता, तर बाकी जे तुमचं ट्रेड मार्केट आहे ते कावेरी सुपरगंधाबद्दल काय म्हणतात?
हो सर. कडकपणा ही व्हरायटीला चांगला हे देतात, प्रतिसाद देतात.
प्रतिसाद देतात, म्हणजे इतर वाणांपेक्षा याला रेटसुद्धा चांगले देतात.
चांगलं चांगलं
आणि मला एक सांगा, जेव्हा आता तुम्ही लांबच्या वाहतुकीमध्ये नेता तर त्याला म्हणजे कसा प्रतिसाद देता येईल?
चांगला प्रतिसाद आहे सगळीकडे बाहेर.
म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ट्रान्सपोर्टमध्ये सुद्धा प्रतिसाद चांगला आहे.
ट्रान्सफर प्रतिसाद चांग चांगला.
तर मला एक सांगा, महाराष्ट्रामध्ये जे आपले झेंडू उत्पादक शेतकरी आहे यांना तुम्ही कावेरी सुपरगंधाबद्दल काय सांगाल?
हो, एकदम खास आहे, एकदम कलकत्ताच्या तोडीत आहे. लूजपणा होत नाही. ओला बी माल राहिला तरी जास्त दोन दिवस टिकू शकतो.
म्हणजे याची इतर वाणांच्या तुलनेमध्ये टिकवण क्षमता जास्त आहे,
हां हां हो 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 जास्त आहे. रोगप्रतिकारशक्ती बी चांगली.
रोगप्रतिकारशक्ती चांगली आहे, उत्पादन भरपूर आहे,
उत्पन्न बी हां ॲव्हरेज त्याचा दुसरा तोड्याला तीस तीस जाळ्या निघाल्या. आता या तोड्याला कमी कमी पन्नास साठ जाळ्या निघतील.
म्हणजे तिसऱ्याच पन्नास साठ जाळ्या.
तिसऱ्याच तोड्याला पन्नास साठ जाळ्या निघतील.
धन्यवाद.
धन्यवाद.